31 सुटला. 31 मध्ये सुंदर अशी लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. सकाळपासून पहिला गट आहे. लागली नजर, ते एक गेला बाहेर. 7 पळतायत, इकडे दोघात लढत आहे. 7 पळतायत, इकडे दोघात लढत आहे. अतिशय सुंदर. अय चावणार, अय वागा, काय त्याला बोलायचं?
देवानं त्याला शिपूर द्यायला पाहिजे होता ना, असाच या ठिकाणी चावाय पाहिजे होता, तेव्हा त्याला कळलं असतं काय. गड क्रमांक 31 चा निकाल आहे. शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी राहुल विठ्ठल कापले पिलुशेठ थोरात कोडोली सातारा या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, डायमंडची गाडी, गाडी सेमीसाठी पात्र.
वळा 32 वळा.